रक्ताचे कृत्रिम निर्मिती करता येत नाही, तसेच आतापर्यंत कोणतीही संस्था रक्त बनवू शकली नाही. त्यामुळे रक्त मानवाकडूनच मानवाला पुरवावे लागते. अपघातात पडून जखमीला रक्ताची गरज पडू नये यासाठी स्वराज्य शांतिदूत परिवाराच्या वतीनं रक्तदात्याला हेल्मेटचे वापर करण्याचा उपक्रम स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर विठ्ठलराव जाधव यांनी काढले. ते स्वराज्य शांतिदूत परिवार आणि श्रीकृष्ण रक्तपेढीच्या वतीनं प्रजासत्ताक दिनाचं औचित्य रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना हेल्मेटचे वाटप करण्याच्या कार्यक्रमात दिनांक तीन रोजी बोलत होते. प्रजासत्ताक दिन आणि विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर विठ्ठलराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केलेल्या ब्याऐंशी रक्तदात्यांना हेल्मेटचे वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अस्मिता विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर दामोदर पतंगे हे होते, तर खासदार रवींद्र गायकवाड आणि आदरणीय ज्ञानराज चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वराज्य शांतिदूत परिवाराचे अध्यक्ष प्रकाश इंगोले यांनी केलं. यावेळी खासदार गायकवाड यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी कृषीभूषण गोविंद पवार, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज माकणीकर महाराज, स्वराज्य शांतिदूत परिवाराचे अध्यक्ष प्रकाश इंगोले, तालुकाध्यक्ष प्राध्यापक जीवन जाधव, प्राध्यापक शेषराव पवार, प्राध्यापक अभयकुमार हिरास, प्राध्यापक मारुती खमितकर, दीपक येणेगुरे, ज्येष्ठ समाजसेवक doctor Damodar Patange, doctor Sagar Patange, doctor सौ अंबिका पतंगे, गंगाधर हंसाटे, बाळू पवार, योगेश सोनकांबळे, सुशांत सावंत, प्रवीण झिंगाडे, सिराज इनामदार हे होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अभयकुमार हिरास यांनी केलं, तर आभार प्राध्यापक शेषराव पवार यांनी मानले.
काहीतरी केलं पाहिजे ही मनातली प्रामाणिक भावना ठेवून ही काम करणारी माणसं आहेत. आणि आजपर्यंत या पद्धतीचं काम आपल्या भागातली, आपल्या जवळची, आपल्या कुटुंबातली माणसं या पद्धतीचं काम करतायत, त्याचा निश्चितपणानं सार्थ अभिमान तुम्हाला आम्हाला सगळ्याला वाटणं स्वाभाविक आहे. तसं रक्तदान हे खरंच अवघड काम. आम्ही नवीन नवीन जेव्हा सामाजिक कामामध्ये उतरलो तेव्हा शिवसेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आम्ही घ्यायचो. आम्हाला सोलापूरहून गाडी मागवावं लागायची, उस्मानाबादच्या जिल्हा रुग्णालयातून गाडी मागवावी लागायची. एवढे लोक रक्त द्यायला सैनिक तयार राहायचे आमचे की तेवढ्या बाटल्याही उपलब्ध असायच्या नाही. रक्त ठेवायचं कुठं अशा स्वरूपाचा प्रश्न त्या कालखंडात निर्माण व्हायचा. हळूहळू परिस्थिती अशी आली की डायरेक्ट आपण रक्त द्यायचं. तिथं समोरच पतंगे काकाच्या समोर डीके माने होता.
आला का नाही? आता फोन केला तुला मी आला. ओ पॉझिटिव्ह कोणाला कमी पडले किती म्हणायचं त्याला वर्षात तीन महिन्याला एकदा नाही, त्याच्या आधी बी काढायचं नाही, हजर राहायचा. जेवढं रक्त देईल तेवढं चांगलं. नंतरची परिस्थिती अशी निर्माण झाली की डायरेक्ट रक्त द्यायची पद्धत बंद झाली आणि रक्तगट तपासणी शिबिर आम्ही उमरग्यातल्या सगळ्या डॉक्टर्स लोकांच्या सहकार्याने भारत विद्यालयाच्या शाळेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात रक्तगट तपासणी शिबिर केलं. ते रक्तगट आमच्या अशोक सांगवेजवळ असायचे, डी के मानेजवळ असायचे. जो पेशंट आजारी आहे त्याला कुठला रक्तगट पाहिजे त्या रक्तगटाचा पेशंट आम्ही म्हणजे रक्तदाता तिथं दवाखान्यामध्ये आम्ही उपलब्ध करून द्यायचो.
मी टाकली होती, कारण मी जवळजवळ पुण्यामध्ये तीन ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि ती पोस्ट वाचून मला हिरा सरांचा फोन आला, मी तुमची पोस्ट वाचली आणि आपण उमरग्यामध्ये कार्यक्रम घ्यायला का हरकत नाही. मी म्हणलं घ्या. अहो म्हणलं एवढ्या मोठ्या व्यक्तीचं आपण फोटो टाकणार आहे किंवा त्यांच्या नावाखाली आपण ब्लड डोनेट कॅम्प भरवणार आहे, सरांची तुम्ही परवानगी जर घेतलात तर आम्ही कार्यक्रमाच्या तयारीला लागू. मी म्हणलं विठ्ठल हे नावातच विठ्ठल आहेत, त्यांना जर मी विचारलं तर ते नाही म्हणणार नाहीत, तुम्ही कामाला सुरुवात करा. आणि मी त्यांची परवानगी घेतली आणि खरं सांगतो, जाधव साहेबांच्या परवानगी व्यतिरिक्त मी इथं कामाला लावलो. जाधव साहेब त्या दिवशी ऑफिसमध्ये बिझी होते. जाधव साहेब म्हणले अशा कामाला माझी परवानगी कशाला.
त्यांची सेवा म्हणजे हेच खरं प्रेरणास्रोत असतं. साधू संतांनी आपल्याला सांगितलंच आहे, जे काय रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. विनोबा भावे आणि पंडित जवाहरलाल नेहरू कारागृहात असताना ते असं म्हणायचे, या याला त्यांनी वेगळं वळण दिलं होतं. पक्षी म्हणती जो आपुला, बस्ती ज्यांच्या खांदा गळा, तोची साधू ओळखावा, देवतेथीची जाणावा, असे तिथे त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे एकंदरीत दुःखित पीडितांचं सेवा कार्य करणं हेच खरं आपलं मानवधर्म आहे हे असं असं सांगतात. तसं त्या पद्धतीने जर पाहिलं तर मी ज्या क्षेत्रात काम करतो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, ते खरं दुःखितांचंच दुःख दूर करण्याचं काम करत असतो. पण त्याला काही सहाय्यक गोष्टी ज्या असतात ते सुद्धा करणं एक यामधलंच एक काम आहे. आणि त्या दृष्टीने पाहिल्यानंतर रक्तपेढी काढणं आणि ते चालवणं आणि रक्त रुग्णांना, गरजू रुग्णांना रक्ताचे रक्त प्रोव्हाइड करणं हे एक फार मोठं काम आहे.
च्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि आज रक्तदान ज्या मंडळींनी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलं, त्या रक्तदात्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि शांतिदूत परिवार आणि आज उमरगा इथं जो कार्यक्रम झाला तो स्वराज्य शांतिदूत परिवाराने आयोजित केलेला होता. शांतिदूतच्या महाराष्ट्रात, देशात आणि विदेशात पंधरापेक्षा जास्त वेगवेगळ्या शाखा कार्यरत आहेत. तेव्हा रक्तदान हे अतिशय पवित्र असं राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याचं, माणुसकी जोपासण्याचं महान पवित्र कार्य आहे.
त्यामुळं सर्व शांतिदूत परिवारांनी ज्याप्रमाणे वृक्षारोपण पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय आहे, तसं रक्तदान सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि इथल्या कार्यक्रमाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य असं म्हणता येईल की हा कार्यक्रम पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये झाला आणि श्रीकृष्ण पेढी जी राज्यातील देशातील एक नामवंत रक्तपेढी आहे, ज्यांच्याकडे स्वतःची सुसज्ज अशी साधनं आहेत आणि उमरगा तालुकात नाही, जिल्हा नाही तर आजूबाजूच्या राज्यात सुद्धा इथून ब्लड दिलं जातंय. आणि एक रक्तदात्याचं रक्त हे तीन लाभार्थींना किंवा तीन रुग्णांना उपयोगी पडू शकतंय. तर संपूर्ण महाराष्ट्रभर या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आणि शांतिदूत परिवाराच्या माझ्या प्रेमापोटी जवळपास हजार अकराशे रक्तदात्यांनी रक्तदान केलं. कित्येक ठिकाणी राज्यात रुग्णांना, रुग्णाच्या नातेवाईकांना अन्नदान करण्यात आलं. अनेक दिव्यांग संस्थांना भेटी देऊन त्यांना मदत करण्यात आली. अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम सामाजिक बांधिलकी म्हणून शांतिदूत परिवाराचे सर्व पदाधिकारी, शांतिदूत हे कार्यक्रम करत असतात. त्याच्यानंतर समाजामध्ये ज्या चांगल्या व्यक्ती आणि चांगल्या संस्था आहेत.